नाव सांग.
माझे नाव सेजल अनु पाटील. इयत्ता पहिली, तुकडी ब.
संत ज्ञानेश्वरांचे मंदिर कोठे आहे?
संत ज्ञानेश्वरांचे मंदिर आळंदीत आहे.
संत ज्ञानेश्वरांचे पूर्ण नाव काय?
संत ज्ञानेश्वरांचं पूर्ण नाव ज्ञानेश्वर विठ्ठल
कुलकर्णी.
कुलकर्णी.
संत ज्ञानेश्वरांच्या मोठ्या भावाचं नाव काय?
संत ज्ञानेश्वरांच्या मोठ्या भावाचं नाव निवृत्ती.
संत ज्ञानेश्वरांचे गुरु कोण?
संत ज्ञानेश्वरांचे गुरु त्यांचे मोठे भाऊ निवृत्ती.
संत ज्ञानेश्वरांच्या लहान भावाचं नाव काय?
संत ज्ञानेश्वरांच्या लहान भावाचं नाव सोपान.
संत ज्ञानेश्वरांच्या बहिणीचं नाव काय?
संत ज्ञानेश्वरांच्या बहिणीचं नाव मुक्ताई.
मुक्ताई कोणाची गुरु होती?
मुक्ताई चांगदेवाचे गुरु होते.
संत ज्ञानेश्वरांनी कोणता ग्रंथ लिहिला?
संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला.
संत ज्ञानेश्वर चांगदेवाला भेटण्यासाठी कशावरून निघाले?
संत ज्ञानेश्वर चांगदेवाला भेटण्यासाठी भिंतीवरून निघाले.
संत ज्ञानेश्वरांना भेटण्यासाठी चांगदेव कशावरून आले?
ज्ञानेश्वरांना भेटण्यासाठी चांगदेव भागावरून आले.
चांगदेवाने हातात कोणाला घेतले होते?
चांगदेवाने हातात नागाला घेतले होते.
छान. बंद कर.